हाय Sonam Smart Silai चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग आज आपण इथे अठ्ठावीस साईजमध्ये सात इंचाच्या बाहीचं कटिंग इथे बघणार आहोत. बाही कटिंगची माझी पद्धत खूप सोपी आहे. तुम्ही जर ह्या पद्धतीने कटिंग केलं तर बाही तुम्हाला अजिबात कमी पडणार नाही. बाही कटिंग करताना सर्वात महत्त्वाचा जो प्रॉब्लेम येतो तो म्हणजे परफेक्ट बाहीची घडी काढता येत नाही. तर परफेक्ट बाहीची घडी कशा पद्धतीने काढायची असते हे तुम्हाला आता मी सविस्तर दाखवणार आहे. तर बघा इथे मी अठ्ठावीस साईजचं जसं आपण फ्रंट नेकचं कटिंग करून घेतो सेम त्या पद्धतीने इथे मी कटिंग करून घेतलेलं आहे. कोणत्याही पॅटर्नमध्ये जर आपल्याला कटिंग करायचं असेल तर पहिल्यांदा आपण ह्या पद्धतीने कटिंग करून घेत असतो. तर इथे मी मुंडाखोली साडेपाच इंच घेतलेली आहे आणि अठ्ठावीसचा चौथा भाग बघा सात इंच प्लस दीड इंच शिलाई मार्जिन इथे मी घेतलेला आहे. आल्या लक्षात? म्हणजे आपण काय करतो इथे छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घेत असतो. हा जो छाती घेर आहे तो संपूर्ण आपल्याला मोजून घ्यायचा आहे बघा या पद्धतीने. तर किती येतं साडेआठ इंच. आता आपल्याला काय करायचं आहे, साडेआठ इंचातून आपल्याला अर्धा इंच मायनस करायचं आहे. साडेआठ इंचातून अर्धा इंच मायनस केल्यानंतर आपल्याला बाहीची जी घडी आहे ती आठ इंच भेटलेली आहे. आलं लक्षात? मग काही वेळा आपण काय करतो इथे छातीचा चौथा भाग प्लस आपण दोन इंच सुद्धा घेत असतो, बरोबर. त्यावेळेस काय करायचं आहे तुम्हाला संपूर्ण छातीघेर मोजून घ्यायचा आहे बघा या पद्धतीने, आणि त्यातून तुम्हाला अर्धा इंच मायनस करायचं आहे आणि जेवढं येईल ती तुमची बाहीची घडी येणार आहे. आलं लक्षात? तर बघा मग आपल्याला इथे आठ इंच ही बाहीची घडी भेटलेली आहे. तर आता आपण बाहीची घडी टाकून घेऊया. तर बघा मग इथे मी फोल्ड पेपर घेतलेला आहे, म्हणजेच डबल पेपर इथे मी घेतलेला आहे. बंद बाजू माझ्याकडे केलेली आहे आणि आता ओपन बाजूकडून आपल्याला वरच्या साईडने बाहीची घडी टाकून घ्यायची आहे. तर इथे आठ इंचावरती मी मार्किंग करणार आहे. खाली सुद्धा आठ इंचावरती मार्किंग करून पट्टीने सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. एक्स्ट्रा जो पेपर आहे तो आपण इथे लगेच कटिंग करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला बाकीची मापे टाकायला अगदी सोपं जाईल. तर बघा मग आपण अगदी सोप्या पद्धतीने इथे बाहीची घडी टाकून घेतलेली आहे, बरोबर. आता आपल्याला बाहीची उंची टाकून घ्यायची आहे. आपण इथे बाहीची उंची सात इंच घेतलेली आहे. तर पहिल्यांदा आपण इथे सात इंचावरती मार्किंग करणार आहोत. तर बघा मग इथे सात इंचावरती एक मार्किंग केलं, ह्या साईडला सुद्धा सात इंचावरती मार्किंग करून पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. तर बघा मग इथे बाहीची उंची टाकून घेतलेली आहे. इथे मी लिहून ठेवते बाही उंची आणि ह्या साईडला बघा आपण बाहीची घडी टाकून घेतली.
आलं लक्षात? तर आपण इथे बाहीची उंची टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे, बरोबर. आता आपण अस्तरच्या बाहीचे इथे कटिंग करत आहोत, त्यामुळे इथे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. सपोज तुम्ही साध्या बाहीचं कटिंग करत असाल तर तुम्ही इथे दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आता आपण इथे अस्तरच्या बाहीचं कटिंग करत आहोत, त्यामुळे इथे मी अर्धा इंच घेतलेला आहे. तुम्हाला जर बाही जोडण्यासाठी जास्त मार्जिन लागत असेल तर तुम्ही इथे पाऊण इंच सुद्धा घेऊ शकता. मी इथे अर्धा इंच घेतलेला आहे आणि बघा मग इथे पट्टीने सरळ लाईन ओढून घेतलेली आहे. तर बघा मग आपण इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे, बरोबर. तर इथे मी लिहून ठेवते अर्धा इंच शिलाई मार्जिन. तर बघा मग इथे मी लिहून ठेवलेलं आहे अर्धा इंच शिलाई मार्जिन. आता खालचा जो एक्स्ट्रा पेपर आहे तो मी कट करून घेणार आहे. तर बघा एक्स्ट्रा जो पेपर आहे तो कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला इथे कॅप हाईट टाकून घ्यायची आहे. तर बघा मग दोन्ही साईडला आपल्याला इथे कॅप हाईट टाकायची असते, बरोबर. आता कॅप हाईट कशी काढायची, तर चला कॅप हाईट काढण्याची तुम्हाला अगदी सोपी पद्धत इथे मी दाखवणार आहे. तर बघा मग इथे मी फ्रंट नेकचं कटिंग घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथे संपूर्ण छातीघेर मोजून घ्यायचा आहे. तर तो किती येतो, साडेआठ इंच, बरोबर. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, या पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि जिथे साडेआठ इंच येत आहे तिथे आपल्याला खून करून घ्यायचे आहे, बरोबर. आता तुमचं वरती येऊ शकतं, खाली येऊ शकतं, जिथे तुमचं साडेआठ इंच येत आहे तिथे तुम्हाला खून करून घ्यायचे आहे. प्रॉपर साडेआठ इंच कुठे येत आहे ते बघायचं आणि तिथे खून करून घ्यायचे आहे. तर बघा मग इथे साडेआठ इंच येत आहे तर तिथे मी खून करून घेतलेले आहे. आता हे जे अंतर आहे ते मोजून घ्यायचं आहे. तर बघा इथे पावणे तीन इंच येत आहे. सेम तेच मार्किंग बघा ह्या साईडला सुद्धा मी करून घेणार आहे, पावणे तीन इंच, आणि तिथे पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. तर बघा मग अगदी सोप्या पद्धतीने आपण दोन्ही साईडला कॅप हाईट टाकून घेतलेले आहे. आपण काय केलं, संपूर्ण छातीघेर मोजून घेतला आणि ह्या कॉर्नरपासून बघा आपण साडेआठ इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि तेच मार्किंग आपण ह्या साईडला सुद्धा करून घेतलेलं आहे आणि तिथे पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आता आपल्याला दंडघेराचं माप टाकून घ्यायचं आहे. तर जेवढा पण तुमचा दंडघेर असेल तेवढं तुम्हाला इथे मार्किंग करायचं आहे, प्लस तुम्हाला दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आता इथे मी चार इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि दीड इंच शिलाई मार्जिन इथे मी घेतलेलं आहे. आणि हे जे दोन पॉईंट आहेत ते बघा या पद्धतीने तिरके जोडून घ्यायचे आहेत. आता बघा ह्या पॉईंटपासून इकडे आपल्याला एक इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर बघा मग इथे एक इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. आता हे जे दोन पॉईंट आहेत बघा त्या दोन पॉईंटचा मध्य आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे. तर एक इंच जे आपण घेतलेलं आहे ते सोडून द्यायचं आणि या पद्धतीने टेप ठेवून टेप फोल्ड करायचा आहे आणि फोल्ड करून मध्यावरती खून करून घ्यायची आहे.
आणि त्या मध्यापासून वरती सरळ पट्टीने लाईन आखून घ्यायची आहे. आलं लक्षात? आता बघा ही जी लाईन आहे त्या लाईनीचे आपल्याला तीन समान भाग करून घ्यायचे आहेत. आलं लक्षात? तर बघा मग इथे एक, दोन आणि तीन असे तीन समान भाग इथे मी करून घेतलेले आहेत. ह्या तीन पॉईंटमधून आपल्याला मुंड्याचे शेप देऊन घ्यायचे आहेत. आलं लक्षात? तर बघा मग इथून या पद्धतीने वरून गोलाकार आपल्याला इथपर्यंत शेप द्यायचा आहे बघा या पद्धतीने, आणि तिथून खालून आपल्याला गोलाकार शेप ह्या पॉईंटपर्यंत द्यायचा आहे. तुम्ही थोडासा असा गोलाकार शेप दिला तरीसुद्धा चालेल. तर बघा या पद्धतीने इथपर्यंत शेप दिला. आता सेम त्याच पद्धतीने वरून गोलाकार शेप ह्या पॉईंटपर्यंत द्यायचा आहे आणि तिथून खालून गोलाकार शेप तुम्हाला ह्या पॉईंटपर्यंत द्यायचा आहे. तुम्ही जर अगदी नवीन शिकत असाल तर तुम्ही ह्या शेपची प्रॅक्टिस करा, तुम्हाला परफेक्ट शेप देता येईल. प्रॅक्टिस केली तर कोणतीच गोष्ट अशक्य नाही, त्यामुळे प्रॅक्टिस करा, परफेक्ट शेप तुम्हाला देता येईल. तर बघा मग आपण इथे बाहीची घडी टाकून घेतली. बाही घडीची अगदी सोपी पद्धत तुम्हाला मी दाखवलेली आहे. नक्की त्या पद्धतीने बाही कटिंग करून बघा, तुम्हाला बाही अजिबात कमी पडणार नाही. त्यानंतर आपण इथे बाहीची उंची टाकून घेतली, प्लस आपण इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलं, बरोबर. त्याच पद्धतीने आपण दोन्ही साईडला कॅप हाईट टाकून घेतली. कॅप हाईटची अगदी सोपी पद्धत तुम्हाला मी दाखवलेली आहे. बघा त्या पद्धतीने इथे मी कॅप हाईट टाकून घेतलेली आहे. त्यानंतर इथे सरळ लाईन ड्रॉ करून घेतली, दंड घेर प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आणि तिथे बघा या पद्धतीने लाईन आखून घेतली. इथून इकडे एक इंचावरती मार्किंग करून ह्या दोन पॉईंटचा मध्य इथे काढून घेतला आणि मध्यापासून वरती सरळ लाईन आखून घेतली आणि त्या लाईनीचे तीन समान भाग केले आणि या पद्धतीने शेप देऊन घेतलेले आहेत. तर बघा मग व्यवस्थित आपण बाहीची मापे टाकून घेतलेली आहेत. आपण याचं कटिंग करून घेऊया. हे जे आपण बाहीचं कटिंग करत आहोत ते बरोबर आहे की नाही हे सुद्धा तुम्हाला मी चेक करून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करून जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा मग व्यवस्थित इथे मी शेप कट करून घेत आहे. तर बघा मग या पद्धतीने इथे मी कटिंग करून घेतलेलं आहे. आता हे जे कटिंग आहे ते बरोबर आहे की नाही हे आता आपण चेक करून बघणार आहोत. तर हा शेप थोडासा मी डार्क करून घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण हा शेप कट केलेला होता, बरोबर. तर बघा मग इथे आपण अठ्ठावीस साईजचं सात इंचाच्या बाहीचं कटिंग इथे बघितलेलं आहे. तर आता आपण चेक करून बघूया की हे कटिंग बरोबर आहे की नाही.
तर बघा वरून आपल्याला अर्धा इंच खाली मार्किंग करायचं आहे, कारण आपलं शोल्डरमध्ये अर्धा इंच जात असतं. तर बघा मग इथे अर्धा इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आणि बघा बाही आपल्याला या पद्धतीने ठेवून बाही चेक करून घ्यायची आहे. तर बघा जसे आपण बाही जोडतो सेम त्या पद्धतीने बाही फिरवून मी चेक करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपली इथे बाही आलेली आहे. तर बघा मग अगदी सोप्या पद्धतीने आपण इथे बाहीचं कटिंग केलेलं आहे. तुम्हाला ही पद्धत कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा.